नमस्कार. चित्रपटसृष्टीतील अनेक कलाकार एखाद्या भूमिकेतून त्यांच्या अभिनयाची छाप सोडतात. त्यांची एक वेगळी ओळख निर्माण करतात. किस्मत, आतंक ही आतंक, नागिन, सलामी, क्रांती अशा अनेक चित्रपटांसाठी अभिनेते kabir bedi ओळखले जातात. मात्र नुकतंच त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या 26 वर्षीय मुलाने आत्महत्या करत जीवन संपवले आहे. तो खूप हुशार होता. अमेरिकेच्या सगळ्यात महत्त्वाच्या इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी कॉलेजमध्ये त्याचे ॲडमिशन झाले होते. मात्र त्यानंतर त्याला स्किझोफ्रेनियाचे निदान झाले व अशातच त्याने त्याचे जीवन संपवले. त्याने 26व्या वर्षी आत्महत्या केली. मी भावनिकदृष्ट्या उद्ध्वस्त झालो होतो. तिथून मी परत स्वतःला उभे केलं. हा माझ्या प्रवासाचा खूपच कठीण काळ होता, असे त्याने एका मुलाखतीत सांगितले आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे kabir bedi यांच्या मुलाला भावपूर्ण श्रद्धांजली. असेच मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.